हां, मी उमा कांबळे मुंबईहून बोलते. मी रेखा सरवदे यांना अमृत ज्यूस दिला होता. अमृत ज्यूस देण्यापूर्वी यांना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस दिल्यानंतर काय फरक पडला हे यांच्याकडून ऐकूया. सांगा.
नमस्ते, मी रेखा सरोदे. मी वेट लॉससाठी हे औषध घेतलं होतं आणि हे औषध खूप छान आहे. हे औषध घेतल्यानंतर माझं 77 किलो वजन होतं अगोदर आणि आता हे 3 महिने झालं मी हे औषध घेऊन आणि माझं 7 किलो वजन कमी झाले 3 महिन्यामध्ये. तर हे अमृत ज्यूस खूप छान आहे आणि हे अमृत ज्यूस घेतल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. औषध म्हणजे असं चालताना खूप असं हलकं हलकं वाटतं आणि खूप असं मला अगोदर ह्याच्या अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर मला असं खूप चालताना असं म्हणजे असं दम लागायचा, खूप असा थकवा जाणवायचा. आणि जसं मी हे अमृत ज्यूस घेतले तेव्हापासून मला थकवा जाणवत नाही आहे. खूप छान वाटतं, खूप म्हणजे फ्रेश वाटतं आणि ह्याच्याने माझं पाय पण दुखायचं कमी झालेलं आहे. खूप रिलॅक्स, खूप छान आहे हे औषध. मी सजेस्ट करेन की तुम्ही पण हे औषध घ्या.